नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे बागलाण तालुक्यातील कृषी संदर्भातील. बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अकरा मागण्यांसाठी तहसील कार्यालयात दोन तास आढावा बैठक सुरू होती. शेतकऱ्यांचे प्रश्न निकाली काढण्यासाठी भाजप किसान मोर्चेची आक्रमक भूमिका. बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांवर उपाययोजना व्हाव्यात यासाठी आज तहसील कार्यालयात दोन तासाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीचं नेतृत्व भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे प्रदेश महामंत्री व शेतकरी नेते बिंदू शेठ शर्मा यांनी केले. शेतकऱ्यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात एकूण अकरा मागण्या मांडण्यात आल्या होत्या. यामध्ये प्रधानमंत्री सन्मान निधी व विमा भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, नुकसान भरपाई हेक्टरी एक लाख रुपये मिळावे, अवकाळी पावसामुळे खंडित झालेला वीज पुरवठा सुरळीत करावा, तसेच शहर व तालुक्यातील खराब झालेल्या रस्त्यांचे कामं तातडीने सुरू करावीत. या बैठकीत सुधाकर पाटील, नवल सोनवणे, संग्राम राजे, समाधान नंदाळे, मनोज देवरे यासह शेकडो शेतकरी बांधव उपस्थित होते. बैठक सकारात्मक वातावरणात पार पडली असून प्रशासनाने मागण्यांवर लवकर निर्णय घेण्याचे संकेत दिले आहेत. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भगवान पवार.
त्यांना अडीअडचणीसाठी तहसील कार्यालयामध्ये बोलवण्यात आलेलं होतं. पहिला विषय होता पीक विम्याचा, दुसरा विषय होता अवकाळी दुष्काळी गारपीट यांचे तात्काळ पंचनामे करून एक लाख रुपये हेक्टर नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच ज्या शेतकऱ्यांचे रस्ते झालेले आहेत त्यांच्या रस्त्याला नोंद लावण्यात यावी. रेशन कार्डासाठी दहा हजार लोकांचा इष्टांक वाढवून दिलेला आहे. ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहेत परंतु त्यांना धान्य मिळत नाही अशा लोकांना धान्य देण्यात येईल. तसेच ज्या लोकांना घरकुल मंजूर झालेले आहे त्यांना पाच ब्रास वाळू शासनामार्फत मोफत परवाने दिले जातील. तसेच ज्या शेतकऱ्यांचे अजून बँक खात्यामध्ये कर्ज खात्यात वर्ग केलेले पैसे होल्ड लावलेले अशा शेतकऱ्यांचे पैसे तात्काळ होल्ड काढण्यात येईल. तसेच ज्यांचे पैसे वर्ग झाले ते पैसे वापस करण्यात येतील. नवीन शेतकऱ्यांना पीक कर्ज पाहिजे असेल तर पीक कर्ज देण्यात येईल. असे अनेक विषयावर आज साधक बाधक चर्चा झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांचे पोल पडून गेलेले, वाऱ्याने कनेक्शन जळून गेलेले त्या लोकांना पोल उभे करण्यात येतील, तारा जोडण्यात येतील. इलेक्ट्रिक बोर्डाच्या ज्याही समस्या होतील त्या तात्काळ सोडवण्यात येतील असं सर्व शेतकऱ्यांतर्फे जाहीर मागणी करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचे कांद्याचे पीक अजून उभे आहे ते पण पंचनामे करणे, ज्या शेतकऱ्यांचे शेडमध्ये कांदे आहेत, शेड उद्ध्वस्त झालेले, स्टोअरमधला कांदा खराब झालेला आहे, अशी सर्व शेतकऱ्यांतर्फे जाहीर मागणी करण्यात आलेली आहे. सकारात्मक शेतकऱ्यांचा प्रश्नाचा निकाली काढू असं आश्वासित तहसीलदार यांनी केलेलं आहे. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.